Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वक्फ दुरुस्ती अधिनियम दोन हजार पंचवीसच्या निषेधात पुसद येथे महिलांचे प्रचंड प्रदर्शन. काळा कायदा परत होईपर्यंत रस्त्यावर आणि न्यायालयात संघर्ष सुरू राहील, प्राध्यापक मोनिसा बुशरा अबिदी. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील ए एस फंक्शन हॉलमध्ये वक्फ बचाव अभियान समिती पुसद यांच्या आवा आवाहनावर मुंबई येथील All India Muslim Personal Law बोर्डाची कार्यरत समिती सदस्या प्राध्यापक मोनिसा बुशरा अबिदी यांच्या नेतृत्वात हजारोंच्या संख्येनं महिलांनी निषेध केला. या सार्वजनिक जागरूकता बैठकीत मोठ्या संख्येनं महिला आंदोलकांनी वक्फ दुरुस्ती कायदा रद्द करण्याची आणि वक्फ मालमत्तांची सुरक्षा सुनिश्चित करण्याची मागणी सरकारकडे केली, जे अलीकडील कायद्याच्या बदलानंतर धोक्यात आले आहेत. या कार्यक्रमात वक्ता म्हणून All India Muslim Personal Law बोर्डाच्या कार्यकारी अधिक समितीचे सदस्य प्राध्यापक मोनिसा बुशरा अबिदी यांनी ए एस फंक्शन हॉल, पुसद येथे सात मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित पत्रकार परिषद पत्रकारांना संबोधित केलं. नवीन संशोधन कायद्याच्या तरतुदींमध्ये अनावश्यक सरकारी नियंत्रण, इतर समुदायाचा सहभाग आणि नोकरशाही हस्तक्षेपाचा धोका आहे. प्रमुख वक्ता म्हणून पुढे म्हणाले की त्यांना भीती आहे की या कायद्याच्या दुरुस्तीच्या अंमलबजावणीमुळे जमीन आणि संस्थांचे गैरवर्तन, विक्री किंवा इतर बाबींमध्ये धर्मादाय आणि धार्मिक उद्दिष्टांना समर्पित असलेल्या संस्थांचे गैरव्यवहार होऊ शकतात. वक्फ प्रॉपर्टीज केवळ जमीन किंवा इमारती नाही, तर ते आपल्या पूर्वजांचा वारसा आहे, आपल्या ओळखीचा भाग आहे, असंही त्या म्हणाल्या. आम्ही कोणत्याही परिस्थितीत या नवीन संशोधन कायद्याची अंमलबजावणी करणार करण्यास परवानगीच देणार नाही, जे आमचे हक्क कमकुवत करतात किंवा समुदायाला आमच्या वक्फ व्यवस्थापनातून वगळतात. वक्फ बोर्डाच्या कार्यात पारदर्शकतेची मागणी, बेकायदेशीर व्यवसायातून सुरक्षितता, निर्णय निर्मिती प्रक्रियेत समुदायाची जीर्णोद्धार करण्याची मागणी देखील होती. निषेधाला मिळत आहे भारी सार्वजनिक पाठिंबा. या कायद्याच्या विरोधात प्रात्यक्षिकांना धार्मिक विद्वान, सामाजिक संस्था, स्थानिक नेत्यांकडून पाठिंबा मिळतो आहे, ज्यांना असा विश्वास आहे की वक्फच्या मालमत्तांचं कोणत्याही प्रकारच्या बाह्य हस्तक्षेपापासून संरक्षण करणं आवश्यक आहे. प्रात्यक्षिकाच्या आयोजकांनी असं सूचित केलं आहे की महाराष्ट्रात सार्वजनिक जागरूकता मोहीम, आंदोलनांचे नियोजन केलं जात आहे, जे त्यास व्यापक चळवळीचं रूप देऊ शकतं. या निषेध संदर्भात प्राध्यापक मोनिसा बुशरा अबिदी यांनी महिलांमध्ये जनजागृतीची उद्दिष्टे उद्दिष्टांवर प्रकाश टाकला. महिलांच्या या कार्यक्रमापूर्वी दोन मे रोजी पुसद उपविभागीय अधिकारी यांना भेटून अकरा बिंदूवर आधारित निवेदन महामहिम राष्ट्रपतींना सादर करण्यात आले. प्रतिनिधींनी वक्फ कायदा परत होईपर्यंत संविधानिक पद्धतीने संघर्ष सुरू ठेवण्याचे वचन दिले. वक्फ बचाव अभियान समितीचे आयोजक ॲडव्होकेट रहमत अली यांच्यासोबत समितीचे सर्व सहाय्यक सहकारी आदींनी अथक परिश्रम घेतले.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.